नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मँगोचा सीझनसुद्धा आहे आणि लहान मुलांना mango fruity हा प्रकार खूप आवडतो, म्हणून मी आज लहान मुलांसाठी स्पेशल mango frooti recipe घेऊन आलेली आहे. अगदी सोप्यात आणि 10 मिनिटात बनते ही mango fruity. तर त्यासाठी अशा पद्धतीने मी कच्चे आंबे घेतलेले आहेत आणि पिकलेले आंबे घेतलेले आहेत. तर हे आंबे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि याचं जे वरचं साल आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे याची साल काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या कच्च्या आंब्याची सर्व साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या पिकलेल्या आंब्याची सुद्धा साल काढून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने या पिकलेल्या आंब्याची सुद्धा साल मी काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पिकलेल्या आंब्याची सुद्धा साल मी काढून घेतलेली आहे. तर मी थोडासा आता हे जे पिकलेला आंबा आहे तर याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, म्हणून मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने कच्चा आंबासुद्धा मी कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने दोन्हीही आंबे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता हा थोडासा कच्चा आंबा मी खाऊन बघितला पण खूप आंबट आहे, म्हणून मी यामध्ये एकच आंबा यामध्ये घातलेला आहे आणि 2 पिकलेले आंबे टाकलेले आहेत. आता हे कट केलेले आंबे आपल्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे फिरवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचे 3 चमचे साखर. तर तुम्हाला फ्रुटी गोड हवी असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण जास्त वाढवू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी वाटून घेतलेलं आहे. तर एक कढई घ्यायची आहे नॉनस्टिक, त्यामध्ये हे सर्व टाकायचं आहे आणि या मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे पाणी असं मिक्सरला खंगळून घेत आहे आणि हे सुद्धा पाणी या आपण जे फ्रुटीचं मिक्सचर तयार केलेलं होतं यामध्ये टाकायचं आहे. आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम ऑन करायची आहे आणि हे जे आपण मिक्सचर तयार केलेलं आहे याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं जे मँगोचा कच्चापणा आहे ना तो निघून जातो आणि आपली ही फ्रुटी आहे ना खूप छान होते, टेस्टला पण एकदम मस्त लागते. लहान मुलांना कसे ही फ्रुटी प्रकार खूप आवडतो, म्हणून मी माझा मुलगासुद्धा आहे त्यालासुद्धा फ्रुटी खूप आवडते, म्हणून मी ही फ्रुटी करायची ठरवली. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता 5 मिनटं याला आपण शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थिक झालं की गॅस बंद करायचा आहे. तर हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थिक झालेला आहे. तर याला आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं जर आंब्याचे काहीतरी केशर म्हणजे हे वगैरे असतील तर ती साईडला राहते आणि फ्रुटी आपली छान होते. तर अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला लगेच प्यायचं असेल तर तुम्ही यामध्ये थंड पाणी आणि बर्फ टाकून पिऊ शकता. तर मी यामध्ये पाणी टाकून हे फ्रीझरला ठेवलेलं आहे थंड करायला. थंड करून झाल्यानंतर अशा पद्धतीने मी हे ग्लासमध्ये सर्व केलेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त हा फ्रुटी तयार झालेली आहे. जर तुम्हाला जास्त पातळ वगैरे करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर अशा छान छान रेसिपी जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.